हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सहावी इतिहासचा सातवा धडा मौर्यकालीन भारत याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. तुमच्यासमोर हा स्वाध्याय आणि याच्यामध्ये तुम्हाला उपक्रमसुद्धा दिलेला आहे. तर आपण या स्वाध्यायामध्ये या उपक्रमाचे सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. सो पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांचे प्रत्येकी एका वाक्यात उत्तर लिहा. सत्रपांमध्ये लढाया का सुरू झाल्या? तर उत्तर आहे, सिकंदरच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी सत्रपांमध्ये लढाया सुरू झाल्या. दुसरं आहे, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेस कोणास पाठवले? तर उत्तर, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेस आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना पाठवले. मौर्य काळात कोणते व्यवसाय होते? तर मौर्य काळात शेतीबरोबरच इतर उद्योग म्हणजे हस्तिदंतावरील कोरीवकाम, कापड विणणे आणि रंगाचे धातुकाम यांसारखे अनेक व्यवसाय होते. सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर कोणत्या प्राण्याची शिल्पे आहेत? उत्तर आहे, सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर सिंह, हत्ती, बैल या प्राण्यांची शिल्पे होती. सांगा पाहू. सत्रप म्हणजे ग्रीक अधिकारी, सुदर्शन म्हणजे गुजरात राज्यातील जुनागडजवळ बांधलेले धरण. देवान पियो पियदसी सम्राट अशोकाने लेखांमध्ये स्वतःचा उल्लेख असा केला आहे. अष्टपद म्हणजे बुद्धिबळाचे नाव. आठवा आणि लिहा. तर आठवा आणि लिहा. तर चंद्रगुप्त मौर्यांच्या समाजा साम्राज्याची व्याप्ती लिहायची आहे. उत्तरे, चंद्रगुप्त मौर्यांचे इसवी सन पूर्व तीनशे पंचवीसच्या सुमारास मगधावर स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. त्यानंतर त्यांनी अवंती आणि सौराष्ट्र जिंकून घेऊन आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. तीन, सेल्युकस निकेटर हा सिकंदरचा सेनापती होता. सेल्युकस निकेटरचा पराभव केल्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार, हेरात हे प्रदेश त्यांच्या साम्राज्यात सामील झाले. दोन, सम्राट अशोक याच्या साम्राज्याची व्याप्ती. उत्तर, बिंदुसारच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अशोक इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तरमध्ये सत्तेवर आला. दोन, वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत. तीन, पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत सम्राट अशोकाचे साम्राज्य पसरले होते. चार, सम्राट अशोकाने कलिंगवर देखील विजय मिळवला होता. आता जोड्या जुळवामध्ये जोड्या जुळवायचं आपल्याला अ गट आणि ब गट. सम्राट अलेक्झांडर ग्रीकचा सम्राट, मेगॅस्थेनिस सेल्युकस निकेटरचा राजदूत, सम्राट अशोक मगधचा सम्राट. पण थेट उत्तरं लिहिली आहे, तुम्हाला काय वाटतं सांगायचं आहे. सिकंदरला अखेर माघार घेणे भाग पडल्याचं उत्तर आहे. सिंधू नदी ओलांडून सिकंदर तक्षशिलेस आला. या मार्गावर काही स्थानिक भारतीय राजांनी त्याच्याशी निकराचा लढा दिला. तरीही पंजाबपर्यंत पोहोचण्यास सिकंदर यशस्वी झाला. मात्र या स्वारी त्याच्या सैनिकांना फार हालापेष्टा सहन कराव्या लागल्या. सैनिकांना मायदेशी जाण्याचे वेध लागले होते. त्यांनी त्याच्याविरुद्ध बंड पुकारले, त्यामुळे सिकंदरला माघार घेणे भाग पडले.
दुसरा प्रश्न आहे, ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. त्याचं उत्तर आहे, ग्रीक मूर्तिकलेचा भारतीय कलाशैलीवर प्रभाव पडला. त्यातून पुढे गांधार नावाच्या कलाशैलीचा उदय झाला. दोन, ग्रीक राजांनी नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. त्यांच्यावर एका बाजूला ते नाणे पाडणारे राजाचे चित्र, तर दुसऱ्या बाजूला एखाद्या ग्रीक देवतेचं चित्र असे. नाण्यांवर त्या राजाचे नाव असे. प्रश्न तिसरा, सम्राट अशोकाने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. याचे उत्तर आहे, कलिंगच्या युद्धातील रक्तपात पाहून अशोकाने पुन्हा कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. दोन, सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्त हे गुण या त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. प्रश्न सहावा आहे, तुमच्या शब्दात वर्णन करायचे आहे सम्राट अशोकाची लोप लोकोपयोगी कामे. उत्तर आहे, अशोकाने प्रजेसाठी सुखसोयी निर्माण करण्यावर भर दिला. दोन, माणसांना तसेच पशूंना मोफत औषध पाणी मिळावी अशी सोय केली. तीन, अनेक रस्ते बांधले. सावलीसाठी रस्त्यांच्या दोन्ही बाजूला झाडे लावली, धर्मशाळा बांधल्या आणि विहिरी खोदल्या. दुसरा प्रश्न आहे, मौर्यकालीन मनोरंजन आणि खेळाची साधनं. उत्तरे, नगरांमध्ये आणि ग्रामांमध्ये उत्सव व समारंभ साजरे होत. दोन, त्यामध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य, गायनाचे कार्यक्रम होत. तीन, कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती लोकप्रिय होत्या. सोंगट्यांचा खेळ आणि बुद्धिबळ यांसारखे खेळ आवडीने खेळले जात. चार, बुद्धिबळाला अष्टपद असे नाव होते. प्रश्न सातवे, आज यॉन शॉंग सारखे परदेशी प्रवासी तुम्हाला भेटले, तुम्ही काय कराल? उत्तर आहे, यॉन शॉंग हा बौद्ध भिक्खू चीनवरून भारतात आला होता. तो भारतभर फिरला. नालंदा विद्यापीठात तो दोन वर्ष राहिला. त्याने चीनमध्ये गेल्यावर बौद्ध धर्माचे चीनी भाषेत भाषांतर केले. यांसारखे प्रवासी मला भेटल्यास त्यांच्याशी मैत्री करून त्यांच्याकडे असणारे ज्ञान जाणून घेण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचसोबत राहून शक्य तितकी मदत त्याला करेन. त्याच्या देशातील विविध प्रकारची माहिती जाणून घेऊन त्या माहितीचा मी संग्रह करेन. आता उपक्रम दिलेला आहे तुम्हाला आणि उपक्रम आहे तुमच्या परिसरात लोकप्रतिनिधींनी केलेल्या लोकोपयोगी कामांची माहिती मिळून सविस्तर लेखन करायचं. त्या प्रश्नाचं उत्तर बघा. तर उत्तर लिहायचे, रस्ते आणि पूल बांधणी. आपल्या परिसरातील प्रमुख रस्त्यांची डागडुजी आणि नवीन रस्त्यांची बांधणी करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना दळणवळण सोपे झाले. पाणी पुरवठा योजना. स्थानिक नगरसेवकांनी नवीन पाणी पुरवठा योजना आणली आहे, ज्यामुळे परिसरातील लोकांना शुद्ध पाणी मिळू लागले. शिक्षण सुविधा. सरकारी शाळांमध्ये नव्या वर्गखोल्या, संगणक प्रयोगशाळा आणि लायब्ररीची सुविधा देण्यात आली आहे. आरोग्य सेवा. आपल्या भागात नवीन आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले आहे. तसेच मोफत आरोग्य शिबिरे आयोजित केली जातात. साफसफाई आणि कचरा व्यवस्थापन. कचरा कुंड्या आणि घंटागाड्यांची सोय करण्यात आली आहे, त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो. वृक्षारोपण आणि पर्यावरण संरक्षण. स्थानिक प्रशासनाने वृक्षारोपण मोहीम राबवून परिसर हरित करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. सौर ऊर्जेचा वापर. काही शासकीय इमारतींवर सौर ऊर्जा पॅनल लावण्यात आले आहे, जेणेकरून वीज बचत होईल. तर हे झाले तुमच्या परिसरातील लोकप्रतिनिधींनी केलेल्या कामांचं स्वरूप.
पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाच्या जीवनाची अधिक माहिती मिळवून नाट्यकरणाद्वारे वर्गात सादर करा. आता सम्राट अशोक हा भारतातील महान सम्राटांपैकी एक होता. त्याच्या जीवनातील महत्त्वाचे टप्पे आपण पुढील प्रमाणे बघतोय. बालपण आणि शिक्षण. तर अशोकाचा जन्म इसवी सन पूर्व तीनशे चारमध्ये मौर्य साम्राज्यात झाला. त्याने युद्धकला, प्रशासन आणि धर्माचं शिक्षण घेतले. सिंहासनावर विराजमान. इसवी सन पूर्व दोनशे अडुसष्टमध्ये तो मौर्य साम्राज्याचा राजा झाला आणि त्याने मोठ्या प्रमाणावर साम्राज्य विस्तार केला. कलिंग युद्ध आणि परिवर्तन. कलिंग युद्धात त्यात झालेल्या विनाशामुळे अशोकाने युद्धमार्ग सोडून अहिंसा आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला. धर्मप्रसार. त्याने बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी स्तूप आणि विहारे बांधले, तसेच धर्मदूत पाठवले. समाज सुधारणा आणि कल्याणकारी कार्य. रुग्णालये, पाणीपुरवठा, रस्ते अशा धर्मशाळांची उभारणी करून जनतेच्या हितासाठी काम केलं. नाट्यीकरण सादरीकरण. सम्राट अशोकाच्या जीवनावर आधारित नाट्यीकरण करण्यासाठी विविध प्रसंग दाखवता येतील, जसे की सिंहासनारोहण, कलिंग युद्ध, बौद्ध धर्माची दीक्षा, लोकोपयोगी कार्य. तर अशा प्रकारे आपण इथे या धड्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. नाही कमेंट करता आलं तर दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहितोय, प्रश्नपत्रिका सोडवतोय. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान अभ्यास करा. All the best for your exam.